नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता मित्रांनो, निसर्गरम्य वातावरण. पाहू शकता मित्रांनो, आज सकाळीच पावसाने गोंधळ घातलेला आहे. वातावरण कसं रम्य झालेलं आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, 1 सप्टेंबर 1 सप्टेंबरचा हा लुक आहे. आज आपल्या बळीराजाचा सण म्हणजेच उद्या बैलपोळा, त्याचीच आज आपण पारंपरिक पद्धतीने म्हणलं तर खणमळत हा दिवस आहे. पाहू शकतो मित्रांनो चवळी. मित्रांनो, कमेंट करा, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे नाही? आमच्या इकडे वातावरण असं रम्य झालेलं आहे आणि हलक्या स्वरूपामध्ये पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, आणखी एकही लाईक आलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला उद्या <coughs> 2 सप्टेंबर बैलपोळा याच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. पाहू शकता मित्रांनो, फुलगोबी, पत्तागोबी. मित्रांनो, बैलपोळ्याची तयारी कशी चालू आहे? हे पाहू शकता मित्रांनो, गोबीचे गड्डे. मित्रांनो, लाईक करा. आपल्या लाईव्हवर दोघं जण आलेले आहे, लाईक केलेले नाही. भावांनो, लाईक करा. हे पाहू शकता मित्रांनो, गोबीचे गड्डे. दादा, चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा भावांनो. हे पाहू शकता मित्रांनो, गोबी. वातावरण असं थंड झालेलं आहे. चॅनलला लाईक करा दादा.
आपल्या व्हिडिओवरती गजान आलेले आहे, लेकिन चॅनलला लाईक एकही आलेलं नाही व्हिडिओला. मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आणखी लाईक 0 आहे. भावांनो, लाईक करा, कमेंट करा. पाहू शकता मित्रांनो, गोबी म्हणावं असे काही गड्डे मोठाले पडले नाही आहे, पण एक पावशेरभर एवढाले गड्डे पडलेले आहे, कारण ह्या दिवसामध्ये गोबीचे गड्डे मोठाले पडतही नाही. त्या दिवसात गोबीचे गड्डे नेट म्हणले किंवा मल्चिंगवरले हे गड्डे मोठाले पडतात. हे आहे उघड्यावर लागवड केलेली. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा भावांनो. आणखी लाईक एक पण आलेलं नाही. दादा शेतकऱ्याचं चॅनल आहे. चॅनलला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, मिरची लागवड हे काही सुधारायचा वानच घेईना. काल आता मित्रांनो बायो 303 हे औषध आणलेले आहे, पण बायो 303 आत्मा कंपनीचं बुरशीनाशक हे लिक्विडमध्ये आणलेले आहे, लेकिन पाऊस हा थांबण्याचं नावच घेईना. हे पाहू शकता मित्रांनो भेंडी. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो, हे पाहू शकता आम्ही याच्यामध्ये सरी पद्धतीने शापूची भाजी फेकलेली आहे. 2-3 दिवस झाले पाऊस नव्हता, त्याच्यामुळे वापसावर रान आलं होतं.
पाहू शकता मित्रांनो, सरी गिरी पाडून भाजी टाकून दिलेली आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचे चॅनल दादा, लाईक एकही आलेलं नाही, कृपया लाईक करून घ्यावी. पाहू शकता मित्रांनो, टमाटर टमाटर पहिलं समद जळालं होतं, नंतर डबल आणून लागवड केली की ह्या रानात उन्नीचा परतभाव जास्त आहे. तर मित्रांनो, त्यामधलेच हे जुने झाडं आहे काही, ते अशाप्रमाणे मोठे झालेले आहे आणि जे नवीन आहे ते बारीक आहे मित्रांनो. ते पाहू शकता, हे नवं झाड लागवड केलेलं आहे आणि हे जुनं झाड मित्रांनो पाहू शकता. ह्या आळ्यामध्ये भूमिकाळीचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो, त्याच्यामुळं टमाटर हे रोप लहान असल्यामुळे भूमिकाळीनं समजाच त्याची मुळी करंडली, मुळीला बाधा झाली, त्याच्यामुळं झाड पूर्णपणे वाळून गेले. तर मित्रांनो, डबल लागवड केलेली आहे. ते पाहू शकता मित्रांनो, वांग. हे पहा मित्रांनो, काल खुरपणी चालू होती. हे पाहू शकता मित्रांनो, ही वांग्याची लागवड आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काही तूट झालेली आहे, ती आता ऑलमोस्ट भरलेली आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, चॅनलला लाईक करा. तुम्ही तर काही लाईक करायचा वाहन दिसेना. हे पाहू शकता आमचा बादशाह किंग नाही, किंग मेकर आहे. कसा रागात बघतोय. भावानो, बरी आहे ना जोड? ही पहा आमची हौसा.
बघू शकता मित्रांनो, ही सुगंधा. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. हा पाहू शकता मित्रांनो, मूग पूर्णपणे सपाट झालेला आहे पावसामुळं. चला मित्रांनो, लाईव्ह संपतो. चिकटा.